बटाटा भजी बनवण्यासाठी मी सर्वात आधी इथे घेतले आहेत बटाटे. तर इथे मी 4 बटाटे घेतलेत. तर आपल्याला हे कट करून घ्यायचे. तर सर्वात आधी आपल्याला सोलून घ्यायचे बटाटे, त्यानंतर गोल आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचे. तर सर्वात आधी आपण बटाट्याचं साल काढून घ्यायचं वरचं, त्यानंतर कट करून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी सर्व बटाटे सोलून घेतले ह्या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. तर तुम्ही मशीनच्या साहाय्याने बारीक कट केले ते चालते. तर मी चाकूने इथे स्लाइस करते मस्त छान असे गोल गोल बटाटे. हे पहा, या पद्धतीने कट करून घ्यायचे. पातळ पातळ आपल्याला बारीक कट करायचे, म्हणजे भजे छान लागतात. तर तुम्ही जर बटाट्याच्या किसणीने जर केले ना तरी पण चालतील, खूप पातळ होतात. आपण जे वेफर्स बनवतो त्या मशीनने. तर इथे मी चाकूने करते, छान असे आपल्याला बारीक कट करायचे. इथे सर्व बटाटे बारीक कट करून झालेत. त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे काळे पडत नाही बटाटे. तर सर्व बटाटे आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचे. 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवायचे बटाटे. त्यानंतर बटाटे कट करून झाल्याच्या नंतर इथे मी घेतला 1 वाटी बेसन पीठ. तर बटाटे भजी बनवण्यासाठी जास्त बेसन पीठ लागत नाही, तर इथे मी 1 वाटी घेतलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे आपल्याला. तर इथे मी थोडासा ओवा घेतला आहे हातावरती. तर आपल्याला चोळून टाकायचा आहे याच्यामध्ये, म्हणजे छान वास येतो याचा, त्यामुळे आपण चोळून टाकणार आहोत. त्यानंतर चवीप्रमाणे इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. याच्यात थोडीशी हळद टाकायची. तर याच्यामध्ये मी मिरची ॲड नाही करत आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही लाल मिरची किंवा हिरवी मिरची लावून टाकू शकता, पण बटाटे भजीला सहसा मिरची टाकतच नाही मी. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली. तर आता हे पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊ. इथं तुम्ही हाताच्या साहाय्याने मिक्स केलं तरी चालेल. तर थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचे, जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला आणि जास्त घट्ट पण नाही. तर छान असं मिक्स करायचं आहे. तर तिथं 2 ते 3 सेकंद मिक्स करत राहायचे, म्हणजे भजे छान फुगतात. त्यामुळे आपण इथे मिक्स करत राहायचे. याच्यामध्ये मी सोड्याचा वापर नाही करत आहे, तर सोडा न वापरताच आपल्याला भजे बनवायचे, छान लागतात. तर ह्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. तर बेसन पीठ मिक्स झाल्याच्या नंतर मी ते तेल तापवायला ठेवले. तर तेल छान असं आपल्याला फुल गॅसवरती तापून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भजे सोडायचे. तर तेल तापतं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तोपर्यंत बटाटे मिक्स करून घ्यायचे. तर बटाटे छान असे आपल्याला निथळून घ्यायचे, याच्यामध्ये पाणी अजिबात नाही घ्यायचे आपल्याला. आणि आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. हातानेच इथे मिक्स करून घेणार आहे मी.
तर इथे आपलं तेल तापले, तर इथे आपण बटाट्याचे एक एक भजे सोडणार आहोत. छान असे याच्यामध्ये डीप करायचे बेसन पिठामध्ये आणि हाताच्या साहाय्याने असं सोडून घ्यायचे आपल्याला. तर सर्व भजे ह्याच पद्धतीने सोडून घ्यायचे आणि कमी गॅसवरती आपल्याला भजे तळून घ्यायचे. फुल गॅस नाही करायचा आहे, म्हणजे बटाटे आतून पण छान शिजतात पण आणि बटाटे पण भजे पण आपले छान फुगतात. त्यामुळे कमी गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. तर पाहू शकता छान असे एक साईड फुगले, तर पलटी करून घ्यायची भजे, कारण बटाटे भजेला दोन्ही साईडने असं तळून घ्यायचं. पाहू शकता छान असे पुरीसारखे फुगले इथे भजे. तर इथे आपले भजे तळून झाले. तर एका प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊ भजे आणि ह्याच पद्धतीने आता सर्व भजे आपल्याला काढून घ्यायचे. आता त्याच पद्धतीने आपण दुसरे पण भजे काढून घेऊ. कमी गॅसवरती भजे आपल्याला तळून घ्यायचे. इथं आपले बटाटे भजे बनवून तयार झाले आहे, पाहू शकता. तर चला आता बटाटे भजे आपण एन्जॉय करूया. त्याच्यासोबत मी चहा पण बनवला आहे. बाहेर छान असा पाऊस पण चालू आहे. तर चला आपण एन्जॉय करूया मस्तपैकी बटाटे भजे आणि चहा.